Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. विनोद मेत्रेवार यांच्या सतर्कतेमुळे अल्पवयीन मुलीची सुखरूप सुटका. अहमदपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवार आणि त्यांच्या पथकाच्या सतर्क गस्तीमुळे धाराशिव येथून अपहरण झालेल्या एका अल्पवयीन मुलीची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. अपहरणाचा आरोपीही पोलिसांच्या जाळ्यात अडकला असून पुढील कारवाईसाठी त्याला धाराशिव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सविस्तर वृत्त असे की आनंदनगर पोलीस स्टेशन धाराशिव येथे दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दाखल झालेल्या एका अल्पवयीन मुलीच्या संदर्भात नोंद असलेली मुलगी अहमदपूर पोलीस गस्ती करत असताना दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवार यांनी police head constable Baban Chapde, Vishal Munde या कर्मचाऱ्यांसह रात्रीच्या गस्तीवर असताना त्यांना तेलगाव पाटी तालुका अहमदपूर येथील शिवारात मोकळ्या जागेत संशयास्पद स्थितीत दोन व्यक्ती झोपलेल्या आढळल्या. विनोद मेत्रेवार यांनी तत्काळ त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी धाराशिव येथील पत्ता सांगितला. मेत्रेवार यांनी विलंब न करता आनंदनगर धाराशिव येथील पोलीस स्टेशनला संपर्क साधला, तेव्हा सदर व्यक्तीवर अपहरणाचा गुन्हा दाखल असल्याची माहिती झाली. आनंदनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आर एस घाडगे यांनी अहमदपूर पोलिसांशी संपर्क साधून अपहरण अल्पवयीन मुलगी आणि आरोपी ओंकार या दोघांनाही तपासकामी ताब्यात घे देण्याची विनंती केली. पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवार यांनी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून अल्पवयीन मुलगी व आरोपीला धाराशिव पोलिसांच्या ताब्यात दिले. रात्रीच्या वेळी अत्यंत सतर्क राहून पोलीस निरीक्षक मेत्रेवार यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे ही गंभीर गुन्ह्यातील व्यक्ती वेळेत ताब्यात घेण्यात यश आले. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.